घरातलं काम ना काही झालं तरी सुद्धा संपत नाही आणि आज तर मी एक्स्ट्रा काम काढलेलं आहे, कारण मी शुक्रवार बाजारातून सीताफळ आणलेले होते आणि ते मी ठेवलेले पिकायला आणि खरंच माझ्या ना माइंडमधून स्लिप झालेलं. बट कसं झालं, मुलांना मी मॅथ्सचा सम शिकवत होती आणि त्याच्यामध्ये ना रेशिओ प्रपोर्शनचा टॉपिक चाललेला आणि त्याच्यामध्ये ग्वावा आणि चिकूचं नाव आलं. इतक्यात मला आठवलं की अरे, मी सुद्धा घरात पायना हे आपले सीताफळ आणून ठेवलेले आहेत. तर मी नम्रताला म्हटलं की आज जाऊन आधी बघते, कारण दोन तीन दिवस झाले ठेवलेत. सो मी सीताफळची आज मस्त बासुंदी बनवणार आहे. त्यासाठी आता दूध एक अर्धा लिटरचं जे दूध आहे ना ते मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत म्हटलं भांडी घासूया. तर आता रात्रीचे ना कमीत कमी साडेदहा पावणे अकरा झालेले आहेत आणि माझं हे सगळं काम चाललेलं आहे. खरंच म्हणजे कधी कधी असं वाटतं की दिवस संपतोय की सुरुवात होतोय हेच नक्की कळत नाही. आणि आज तर मुलंसुद्धा आश्चर्य झालेली की मम्मी तू एवढ्या रात्री हे नको ते काय करायला घेतलेलं आहेस. म्हटलं बेटा मला काही आता नंतर वेळ मिळणार नाही आहे आणि सीताफळ कसे उद्यापर्यंत म्हणजे सकाळपर्यंत अजून ते नरमसुद्धा होतील, मग टेस्ट त्याचा निघून जाणार. सो मी आता म्हटलं आज झोपायच्या आधी मला ना सीताफळ बासुंदी बनवायचीच आहे. सो आता मस्त दूध पण एकदम छान गरम झालेलं आहे आणि आता त्याला ना थोडी थोडी उकळ यायला सुरुवात झालेली आहे ना, तर अशा वेळेला त्याला आपण कंटिन्यू स्टीर करावं लागतं, कारण ती ना खाली मलाई अशी गाढ जाते आणि वरसुद्धा अशी राहते. तर सीताफळ पाहून तुम्हाला कळते अगदी मस्त एकदम छान पिकलेले आहेत आणि एक सीताफळ तर अख्खा मी खाल्लेला सुद्धा आहे आणि मला सीताफळ खूप आवडतात. बट ॲक्च्युली मी सांगू, मला ना सीताफळ हे माझ्या हेल्थला जमत नाही, कारण त्याच्यामुळे मला ॲलर्जी होते. बट तरीसुद्धा मी खाते. पण कसं दुपारच्या वेळेला ना म्हणजे बारा साडेबारापर्यंत किंवा सण आपला जेव्हा असा असतो ना वर, त्यापर्यंत मी खाते आणि त्याच्यानंतर मी अशा वस्तू खात नाही ज्या मला बाधतात. म्हणजे माझं असं तत्त्व आहे आणि मला तसा एक्सपिरियन्ससुद्धा आहे की मी सकाळी खाते ना तर मला काही त्याचा त्रास होत नाही, पण मी इव्हनिंग नंतर म्हणजे चार नंतर खाल्ले की मला त्रास होतो. सो मी म्हटलं की चला एक सीताफळ तर खाऊन घेतला, आता उरलेले सीताफळ आहे त्याचं मस्त बासुंदी बनवते, कारण दर्शनला बासुंदी खूप खूप आवडते आणि त्याला गोड पदार्थ असे पण आवडतातच. तर आता दूध कडवायला ठेवलेलं आहे, सीताफळाचा गर काढून घेतला आणि सगळ्यात मोठा टास्क असतो त्याच्यातल्या बिया सेपरेट करणं. तर त्यासाठी एक मस्त आयडिया मी लावली. मी काय केलं, माझं जे कांदा चॉपर आहे ना त्याच्यामध्ये मी मस्त सीताफळाचा सगळं काढलेला गर घातला आणि चांगलं त्याला फिरवून घेतलं. वरचेवर फिरवलं, अगदीच असं ओढून ओढून केलं नाही, त्याच्याने काय होणार की अगदी गरगरीत त्याचा रस निघणार. तर इथे ना आपल्याला सीताफळाचा पल्प जो निघतो ना तो असा गर असतो ना अख्खा अख्खा तसा ठेवायचा, तर खूप छान वाटतं. आणि मध्ये मध्ये जरा मी आपलं माझं सगळं चाळत दुधामध्ये सुद्धा असे फिरवत होती, कारण कसं खालची जी मलाई आहे आणि साईडची मलाई आहे ना ती आपल्याला सारखी सोडवून घ्यावी लागते, त्याच्याने त्याला थिकनेस येतो. आणि पाहू शकता मलाईला खूप छान थिकनेस आलेला आहे. तर आता दूध एकदम छान गार व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर त्यात मला पल्प घालायचा आहे. तर तोपर्यंत मी घेतलेला आहे इथे आता सकाळसाठीचा ड्रेस आयर्न करायला, कारण सकाळी ना काय होतं खूप घाई होते आणि आधी घरी घ्यायची ना ट्युशन त्यावेळेला कसं आहे नाही आय आयनिंग केलं तरीसुद्धा मी असंच ते आपलं घालायची. बट आता बाहेर जाते, क्लास आपला आहे, तर त्यासाठी मग कपडेसुद्धा अप टू डेट व्यवस्थित आयनिंग वगैरे करूनच घालावे लागतात. आणि इथे पाहू शकता तुम्ही बाकीचं सगळं आवरून घेतलं तोपर्यंत मस्त एकदम छान गार झालेलं आहे, कारण मी त्याला पंख्याखाली ठेवलेलं होतं. आणि आता सीताफळचा पूर्ण पल्प जो काढलेला आहे तो यात घातला, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता याला ना मी फुल नाईट फ्रीजमध्येच ठेवून देणार आहे, कारण तो आता आपण खाऊ शकत नाही. आणि खरं तर दूध आणि असं कोणतंही फळ ना कॉम्बिनेशनमध्ये रात्री खाऊ पण नाही. सो मस्त सीताफळ बासुंदी रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. बाय.